नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे वीस एकवीस बावीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी ते मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. बंगालच्या उपसागरापासून ते उत्तर महाराष्ट्रापर्यंत तसेच मराठवाडा, विदर्भ या भागापर्यंत तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वीस एकवीस बावीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सोबत जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या दक्षिण भागात मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक, गोवा या राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या पूर्व भागात मध्यम हलका राहील. कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेशाचा पश्चिमी परिसर मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील पुढील तीन दिवसात. तसे भारताच्या पूर्व भागातही जोर वाढलेला असून हैदराबाद, विजयवाडा इकडे मुसळधार स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल तसेच कोरबा, राऊरकेला इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबाद इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे कमी पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही परिसर या भागात असून अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे.
सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर, खेडगाव अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. बदलापूर, कजवाली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी, कायर, गुगस रोड, भद्रावती इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, भाटाडीला तुफान पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर आणि वरोरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यात मूल, सावलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. गिरवाडा, पाराकोटलाही अतिवृष्टीचा जोर राहील. कापसी, पंकजनलाई बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. धुनरा, मोरमगाव, मालवेरा इकडे तुफान पावसाचा अंदाज असून गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, अरमोरी या भागातही बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. दिगोरी, किमटी, मेदा, देसिंगलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बलिटोला, कोलेगाव, बोनगाव, चिंचकर मार्काचा तुफान पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देवरी, चिंचोला, डोंगरगड, सागरीटोळा तुफान पावसाचा अंदाज आहे. तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडी, वारासिवनी, बालाघाटलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये आणि दक्षिण भागात भंडारा, वर्धी तसेच लखनी, साकोलीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, उमरेड, खैरगावलाही बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धीला जोरदार स्वरूपात राहील. मौदा, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी, मंगळी, अकोला, खरबसर अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुढील तीन दिवसामध्ये वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आर्वी, वडोणा, लालगड दक्षिण भागात जबरदस्त पावसाचा अंदाज असून उत्तरेकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारबडी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. देवळी, कोल्हापूर तसेच राळेगाव, दुर्गपिंपरीला अतिवृष्टीचा जोर राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटलाही तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्गपिंपरी तसेच नेर, लाडके, धारवा ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूर, कॅप तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पट्टणबोरी, निमगुडा, अलिदाबाद या भागातील जबरदस्त ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण आणि पश्चिम भागात राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, बाबुलगाव, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. अमरावती, बडनेरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव, सोजी, चिखलदरा, चिखलेरा, रिसालदानी या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव, बाळापूर या भागात राहील. उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, अंत्रुणा, पातोडा अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे.
आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागातही जोर जास्त राहील. दासरा गेट, मलकापूर, आडोळ बुद्रुक, दिघी, नांदुर्णा या भागात असून पिंपरी गवली, मोटाला, बाबरगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गिरडा, बुलढाणा, केलवड, खुदनापूर, घाटबोरी तुफान पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, गोरेगाव, मेकरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लगतचा परिसर बघितला असता रिताड आणि सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीचा जोर वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावले ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. भोकर, तमसा, आटगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, शिवानी, जेवलेलाई अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तसेच खोंडलवाडी, धर्माबादलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, वजू, गंगाखेड, पालमलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा इकडे जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मठ्ठा, परतूर, आष्टी, सेलू, पाथरीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देगलूर रुद्रलाई जोरदार स्वरूपात राहील. हणेगाव, जाकाल, वडून लातूर रोड तसेच श्रीवंतपाल, उदगीर, मुरकी, अचोला, औरशाजनी, हलसी, बालकी, बीदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिनतोट, औसा, कोंडपाडा, लातूर, मुरुड, घाटेगाव मध्यम स्वरूपात राहील. रेणापूर, बोकडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे येडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, किलर्णी मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारखेटभूम, पातुरकडा या भागातील मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्यात धारूर, केज, यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट, नांदुरा, राणीसावगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिरसल, सोनपेठ, वडवणी, मांजलगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर तसेच आष्टी, रामशेगाव, छोटा, वारीगावारी, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी, जालना, बदनापूर, गोलपांगरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात जोर कमी राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकली, ताकेपाल, देगोणे, पैठण मध्यम स्वरूपात राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर सनासी पिंपरीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. एळगुपा, कन्नड, हतनूर, पिशोर इकडे मध्यम स्वरूपात असून पिशोर, फुलंब्री, विरमगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. साईगवन, चाळीसगाव, मेहुंबे मध्यम स्वरूपात राहील. तर जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज भडगाव, पाचोरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, जानोरी, पाली स्टेशन अतिवृष्टीचा जोर राहील. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात जापोरे, हिसाले, सत्रेसेन, बालवाडी, वाजेपूर, सुले, सांगवी, बुडकी, वाडीबेके, भालाणे, सिंदखेडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे जोरदार स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, बाबरे, आर्वी, बोकरूड, कुसुंबे, चिंचवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा बरोळा, मालगाव, असोल, खिटिया, चिचोड तसेच तलोडा, अक्कलकुवा, शहादा, शहादा, खरपाली जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, राणाला, अंजाले, टिटाणे, दिवी, दुसाने, विसरवाडी, नवापूर, अंमली, कोकसाने, साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चोरवड, पिंपळनेर मध्यम हलका पाऊस नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात पुढील तीन दिवसात राहील. नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद, नामपूर, निमशेवडी, अंजंग, आवटी, सटाणा, मालेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाणे इकडे मध्यम हलका राहील. वणी, डोडांबे, चांदवडला हलका मध्यम राहील. तसेच नाशिक जिल्ह्यात मनमाड, नांदगाव, तालवड, ममदापूर, कुसुमाडी, लासलगाव, पाटोदा, येवला मध्यम हलका राहील. ओझर, नामपूर, निफाड तसेच निमगाव, सिन्नर, मंजूर, नाशिक, देवळी, सिन्नर, तिडे, डोबरे, नांदूर, शिंगोटे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम भागात लाडाची अडसूळ, शेवगाव मुसळधार स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वाडीवारे इकडे जबरदस्त राहील. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा, खर्डी, वैशाला, परळी, वाडा तसेच उंबरपाडा, पिलवी, शहापूर, सम्राट गुंडा अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नोर, सपाले तसेच वसई विरार, उंबरपाडा, पिलवी या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, ठाणे, बदलापूर, मुरबाड, नवी मुंबई, पनवेल, उरण या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. कर्जत, कुसरलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्यात पावसाचा अंदाज चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, टाकळी ढोकेश्वर आल्याने मध्यम हलका राहील. तसेच पाबल, मलठण, कवठे, बांबर्डे, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा इकडे मध्यम हलका राहील. तसेच पुनावळे, सुसगाव, दायरी, शिवापूरला जोरदार स्वरूपात राहील. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, सासवड, जेजुरी, मारगाव या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे तसेच भालवणी, टाकळी ढोकेश्वर आल्याने हलका मध्यम राहील. घारगाव, मांडवे, परवंडी, लोणी, खेलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, संगमनेर, अकोला हलका पाऊस राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, बनास, नेवासा, माका, घोडेगाव, धनगरवाडी, माका तसेच अहिल्यानगर, कुडगाव या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे हलका राहील. भिगवण, केटूर, पिगण रोड, करमाळा, खोंडे, सेसेस, परांडा, वांगी, केरन, इंदापूर हलका पाऊस राहील. बेमले, टेंभुर्णी, कुर्डुवाडी, अरणगावला हलका मध्यम राहील. करकंब, शेतपल, अंगार, मोल, वडोला, तांदवाडी मध्यम स्वरूपात राहील. तसेच अकलूज, माळशिरस, बालवाणी, पंढरपूर, खर्डी, म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनके, सांगोळे या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
कुरुळ, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, मंगळवेढा, मारवाडे, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलूर, रुदुरवाडी या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा जत, कानामडी, तिकोटा हलका राहील. दागलपूर, बिलरजत, जळकाटी, किरंगी, अतनी, अडाली, तेलसंग इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, रायबग, हिडकल, गोकाक, अलकांगेलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसारी, अर्धाला तुफान पावसाचा अंदाज आहे. तसेच निपाणी, कापसी, गारगोटी, बिद्री, इस्पुर्ली, कोल्हापूर, जतवेल, किनीकोडाली इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरूड, परवा, संगरूळ अतिवृष्टीचा जोर राहील. गारगोटी तसेच कडेगाव आणि लगतच परिसर राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव जोरदार स्वरूपात राहील. पुसेवली, औंढा जोरदार स्वरूपात राहील. विटा, खानापूर तसेच लगतचा परिसर आटपाडी, चिनके, निंदाल, दहिवाडी आणि बराड, शिंगणापूर, नांदल, फलटण, खंडाळा, बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, गुहागर, दागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा मुलगुण, नेरवा, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ, विजयदुर्ग इकडे जबरदस्त राहील. तसेच पश्चिम भागात राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कुणकेश्वरला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये गारगोटी, बिद्री तसेच राधानगरी, पोंडा, कणकवली आणि कडेगाव, पटेगाव, दिगळा, वायगणी, पोईपकासल जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. महापन, कुडल तसेच सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, धामणे, पारसे, मपासा, बिचोलम या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाजी, खानापूर, गोंजिलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को गामा, मडगाव, कुचकोडे, लिओना, जागवी, तिक्सा, अलगोटे, काणकोण या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.